नमस्कार, आज आपण आलो आहे खेडले परमानंद या गावामध्ये. खेडले परमानंद हे गाव येतं तालुका nevasa, जिल्हा ahilyanagar या ठिकाणी असणार मुळा नदीकाठी हे खेडले परमानंद गाव आहे. या गावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे परमानंद स्वामी जे एक कवी होते, संत होते, महंत होते. अशा ह्या ऐतिहासिक आणि पवित्र ठिकाणी आज आपण आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून या गावाला ऐतिहासिक महत्त्व आहे.
शिवाजी महाराजांचं
महाराज स्वतः या गावामध्ये येऊन गेले होते असे सर्व गावकरी सांगतात आपल्याला. तसंच या गावातून आपणाला एक भुयारी मार्ग जो आहे, इथून 8 किलोमीटरला ब्राह्मणी हे गाव आहे, त्या ठिकाणी तो भुयारी मार्ग निघतो अशी एक गावकऱ्यांची सर्व आख्यायिका आहे.
बरळा येते.
किंवा आणि या आणि गावातील मंडळीसुद्धा त्या भुयारामध्ये लहानपणी खेळले बागडलेले आहेत.
आख्यायिका आहे, जुनी आख्यायिका आहे. हां. हां.
तर सर्वांनी या ठिकाणी येऊन या गडीला, भुईठाला सर्वांनी भेट द्यावी हीच एक अपेक्षा आहे. ही मेन गावाच्या बाजूची जी गडीची आहे तटबंदी वगैरे व्यवस्थित पाहायला भेटते. आणि आपण आता मेन आत जाऊ. चावी समोरच्या घर भेटते, वाडा आहे तिथं, तिथून आपण चावी घेऊन येऊन पूर्ण गडी पाहून घेऊ. गडीच्या समोर येताना एक वाडा आहे, त्या वाड्यात चावी भेटून जाईल आपल्याला. मुळा नदीकाठी असणारा खेडले परमानंद गावामध्ये परमानंद स्वामी यांचा मठ आहे. या ठिकाणी त्यांची समाधी आहे. बाकी सर्व वास्तू आहेत ते आपण पाहणार आहोत. ahilyanagar जिल्ह्यातील nevasa तालुक्यातील खेडले परमानंद गावात शिवभारत ग्रंथाचे लेखक कवी कवींद्र परमानंद स्वामी यांची समाधी असलेली ही गडी आहे. खेडले गावात कवींद्र परमानंद यांचा जन्म झाला व मृत्यू झाल्याने त्याला खेडले परमानंद हे नाव पडले आहे. खेडले परमानंद हे गाव नगर शहरापासून 50 किलोमीटर अंतरावर तर nevasa या तालुक्याच्या गावापासून 22 किलोमीटर अंतरावर आहे.
हे जे क्षेत्र आहे ना, हे ahilyanagar जिल्ह्यातील nevasa तालुक्यातील खेडले परमानंद या गावचं परमानंद बाबा यांचं मठ क्षेत्र मठ आहे. तर यामध्ये परमानंद बाबांनी 400 वर्षापूर्वी बरेचसे काही चमत्कार केले. त्यामध्ये त्यांनी आजही त्यांची जिवंत समाधी आज या ठिकाणी आहे. तर त्यामध्ये त्यांचे कार्य जर विचारले तर मग आमचे मामा सांगते थोडे.
आमचं <clears throat> खेडले परमानंद हे ऐतिहासिक गाव आहे आणि मुळा नदी तीरावर वसलेलं गाव आहे. 350 ते 400 वर्षापूर्वी इथं शिवाजी महाराज स्वतः येऊन गेलेले आणि त्यावेळेस परमानंद महाराजा म्हणजे त्यांना एक पदवी पण भेटली होती, परमानंद कवी परमानंद स्वामी म्हणून.
बरोबर.
तर त्यांनी कवी परमानंद स्वामी म्हणून असं हे केलेलं आहे. आणि त्यांचा पहिला एक जुना लाकडी सोट्या राहायचा, तो तो
काठी चोकड्या
काठी.
तो शेर साठ्या ते पहिलं म्हणते ना जुनं शेर साठा ते वसूल करायचो.
हो हो.
ते लाकडी दांडकं म्हणजे असं सोट्या म्हणत नाही त्याला.
तर त्याचं पण वर समाधी आहे. आणि इथं महाराजांनी समाधी घेतलेली आहे. आणि परत जुनं
जिवंत समाधी.
जिवंत समाधी.
हो
आणि परत त्यांचं इथून भुयार होतं फार ब्राह्मणीच्या देवीला पण ते निघायचं.
बरोबर.
हां हां हां, ब्राह्मणी 8 किलोमीटर इथून.
10-12 किलोमीटर लांब आहे ब्राह्मणी. 8 आहे.
आणि हे फार इतिहासकालीन मठ आहे जुना. आणि पहिलं त्यांचं साक्षात्कार व्हायचे. त्यांनी त्यावेळेस शिवाजी महाराजाचे सैन्यांना काही जीव खाऊ घातला, म्हणजे जुने लोक सांगतात असं, तसं आम्ही तुम्हाला सांगतो म्हणजे असं.
बरोबर. हो हो.
तर मग त्यांना इथं <clears throat> त्यांचं आता भरपूर मोठा मठ वगैरे असल्यामुळं इथं सर्वांनातलं आहे ना प्रत्येक सोमवारी भंडारा असतो. भंडारा म्हणजे डाळबट्टी करतात इथं. पहिलं ते याच्यात भाजायची विस्तार, आता ती पद्धत बंद झाली आणि आता याच्यात करते, उकडी देत, उकडून मग
टोप वगैरे.
कढईत त्याला
कढईत.
उकडले का मग ते कापायचं आणि मग पुन्हा तळायचं आणि त्या संग वरण हिरवी मिरची त्याचा असा एक स्वयंपाक असतो. तो भलता भरपूर असतो, कधी 1 पोत्याचा असतो, कधी 2 पोत्याचा, कधी 3 पोत्याचा.
गावकरी ज्या त्याच्या याच्यानुसार.
आणि काही वैयक्तिक असला तर कोणी 2 पोत्याचा करतं, कोणी 3 पोत्याचा करतं, कोणी 11 पायल्याचा करतं. आणि <clears throat> सर्वांना प्रत्येक सोमवारी हे असतं, ज्याला सोयीच्या आलात कोणी खिचडी बी बनवतो, कोणी दूध बी बनवतो, म्हणजे असं. आणि खूप म्हणजे इतिहासकालीन मठ आहे पुरातन असं.
बरोबर. हो,
आणि त्यांचं आता जुने खूप साहित्य तुम्हाला इथं बघायसारखे, तर तुम्हाला मी दाखवतो ते, चला.
चालते, चला. गावाबाहेर असलेल्या लहानशा टेकडावर कवी परमानंद यांची गडी असून या टेकडीला तीन बाजूंनी मुळा नदीचा विळखा पडलेला आहे. गडीजवळ आल्यावर समोरच विटांनी बांधलेली गडीची 20 फूट उंच तटबंदी व त्यातील दोन बुरुज नजरेस पडतात. तटबंदीचा तळभाग हा दगडांनी बांधलेला असून वरील भागात चर्या बांधलेल्या आहेत. एका बुरुजाला पडलेली भेग व आतील बांधकाम वगळता ही तटबंदी चांगल्या अवस्थेत आहे.
पाटा होता तो नाही, परत लाकडी दगडीच राजन पण होता.
हां, दगडी रांजण, बरोबर.
हा हा, ते नाही, ते त्यांचे सेवक.
आणि ही समाधी आहे ना आतील? सेवक,
मूळ समाधी परमानंद महाराजाची मध्ये.
बरोबर. तटबंदीच्या उजवीकडील टोकावर गडीचे मुख्य प्रवेशद्वार आहे. हा दरवाजा घडीव दगडात बांधलेला असून दरवाजाच्या वरील बाजूस चुन्याचा गिलावा केलेल्या कमानी आहेत. या दरवाजाने आत शिरल्यावर आपण एका मोठ्या चौकात पोहोचतो. या चौकात मोठ्या प्रमाणात प्राचीन मंदिराचे कोरीव दगड पाहायला मिळतात. चौकाच्या उजवीकडे असलेल्या चौताऱ्यावर शिवमंदिर असून चौताऱ्याच्या तळाशी मोठ्या प्रमाणात कोरीवकाम केलेले आहे. डावीकडील चौताऱ्याच्या पायऱ्या चढून आपण एका वाड्याच्या लाकडी सभामंडपात पोहोचतो. या मंडपात समोरील बाजूला कमानी बांधल्या असून उजवीकडे लहान दरवाजे असलेली खोली आहे. या खोलीतच परमानंद यांची समाधी आपणाला पाहायला भेटते. बुरुज असणार पूर्वी, इथे एक बुरुज येतो आता, तो एक.
पूर्वी बुरुज होतो तो एक होता, तिकडे दोन होते, एक असा एक इकडून असाच पण इकडून होता, तो फार वर्षापूर्वी
हां,
मुळा नदी.
पडला.
ही मुळा नदी पूर्णतः. आणि ब्राह्मणी गाव इथं समोर आहे ना,
हा ब्राह्मण, हा
नाही नाही, ब्राह्मण एक 8-10
8
8 किलोमीटर, हा
किलोमीटर.
किलोमीटर इथून का?
इथून 8 किलोमीटर.
तिथून भुयारी मार्ग बिन शिवाजी महाराजाच्या काळातलं येणं जाणं चालायचं.
हो हो, बरोबर.
हा म्हणजे गड आणि किल्लाच आहे म्हणजे असं.
परमानंद महाराजांची जी समाधी आहे, मुख्य समाधी, त्या ठिकाणी आपण पोहोचून गेलो आहे आता.
बरं का, आता इथं ही त्यांची बसण्याची गादी होती.
चला हां
इथं त्यांचा पैशाचा गल्ला होता.
हां,
हे बघा जुना
बापरे.
जुना गल्ला, परत त्यांची बसण्याची गादी.
परत खाली उतरण्याची नदीला भुयार आहे बघ.
नदीच्या भुयारातून जायची ते आंघोळीला.
भुयार आहे.
हा भुयारात
भुयार आहे का तिथे?
हा, भुयार आहे ना.
ते गेलं, बुजलं ना.
म्हणजे
बुजला ना?
हा, आता आम्ही पहिले त्या भुयारात खेळलेलो आहे.
पूर्वी केवढे मोठ, बरंच मोठं असेल.
हा,
ही त्यांची मूळ समाधी, संजीवन समाधी घेतली परमानंद महाराजांनी. त्याच्यात आता पडझड झालंय काळाच्या ओघात.
ही कवी परमानंद स्वामी यांची संजीवन समाधी आहे, तिचे आपण आता दर्शन घेत आहोत. या खोलीतच कवींद्र परमानंद यांची समाधी असून अखेरच्या काळात त्यांचे या खोलीतच वास्तव्य होतं.
इथून जसं आपण येतो ना डायरेक्टली तसं पाठीमागच्या बाजूने जाऊ.
ही मूळ मेन समाधी परमानंद महाराजाची.
ही समाधी.
हा ही मेन समाधी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
ही परमानंद स्वामी महाराजांची मूळ समाधी. ते थोर कवी पण होते, संत बी होते, महंत पण होते. म्हणजे
या समाधीच्या विरुद्ध बाजूस म्हणजेच डावीकडे अशीच एक खोली आहे. या सभागृहातून बाहेर पडल्यावर आपण एका बंदिस्त जागेत पोहोचतो. येथून अजून एक समाधी वासून ती परमानंद यांच्या शिष्याची असल्याचे सांगतात. या समाधीसमोरच एक मोठे जाते व वरवंटा पाहायला मिळतो. येथे समोरच वाड्याच्या वरील भागात जाण्यासाठी जिना बांधलेला आहे. वाड्याच्या छतावरून दूरवर परिसर आपणाला पाहायला भेटतो. अशा या ऐतिहासिक पवित्र स्थानाला आज आपण भेट देत आहे. संपूर्ण गडी पाहण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ पुरेशी होते. गडीच्या समोरील बाजूस श्री भाऊसाहेब रंगनाथ गिरी मोकाशी यांचा 126 वर्षापूर्वीचा वाडा आहे. या घराण्याकडे खेडले गावाच्या पाटीलकीचे वतन होते. कवींद्र परमानंद हे छत्रपती शिवरायांचे समकालीन कवी होते. महाराजांच्या आग्रा भेटीवेळी ते महाराजांबरोबर होते. काशीवरून पांडित्य मिळून आलेल्या परमानंद यांचे संस्कृत भाषेवरील प्रभुत्व पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना कवींद्र ही उपाधी दिली. महाराजांच्या आदेशानुसार त्यांनी संस्कृतमध्ये शिवरायांवर शिवभारत हा महाकाव्य ग्रंथ लिहिला. या काव्यामुळेच आपल्याला शिवकाळातील काही घटना सुसंगतवार समजून येतात. खेडले परमानंद हे शिवभारत ग्रंथाचे लेखक कवी परमानंद यांचे जन्मस्थळ व समाधीस्थळ मानले जाते. परमानंद हे मूळ नेवासे येथील असल्याने आपले आडनाव नेवासकर लावत व खेडले गावाला त्यांच्या नावाने खेडले परमानंद म्हणून ओळखले जाते. खेडले परमानंद गावात आल्यानंतर प्रथम आपल्याला गडीचा असा हा भव्य दिव्य बुरुज आणि या ठिकाणी गडीत जाण्यासाठी पहिला दरवाजा असू शकतो, परंतु तो आता आत रस्ता केला आहे, त्याच्यामुळे तो जर आता पडलेला भाग आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा या खेडले परमानंद गावामध्ये आहे. आपण या शनी शिंगणापूर किंवा सोनई ब्राह्मणी या गावात ऐतिहासिक वास्तू आहेत, ते पाहण्यासाठी आल्यानंतर या गावामध्ये येऊन हा परमानंद स्वामींचा मठ गडी आपण जरूर पाहावा, हीच एक विनंती. धन्यवाद.